माजलगावचे माजी आमदार RT Deshmukh यांचं आज अपघाती निधन झालं आहे आणि त्यांच्या बंगल्याबाहेरचे कार्यकर्ते वर्ग आहे, त्यांचा नोकर वर्ग जो आहे तो या ठिकाणी यायला सुरुवात झाली. माजलगावचे मोहनजी जगताप यांनी देखील आता निवासस्थानी भेट दिली. आता ते या निवासस्थानाहून परत लातूरच्या दिशेने गेलेत का? या ठिकाणी पाहायला गेलं तर पूर्ण सुकसुकाट पाहायला मिळतोय. शोककळेचं वातावरण जे आहे ते पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पसरल्याचं पाहायला मिळतंय. मात्र अपघाती निधनानंतर ही वार्ता जी आहे काही क्षणामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राभर पसरली आणि त्यांना मानणारा जो मोठा वर्ग जो आहे तो पूर्ण हळहळ व्यक्त करत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यांचं परळीमधील तहसील कार्यालयाच्या नजीकचं जे आहे ते हे त्यांचा बंगला आहे आणि या ठिकाणी त्यांचा नोकर वर्ग असेल, हे सर्वच या ठिकाणी आपण जमा झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. एकीकडं पाहायला गेलं तर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचं अपघाती निधन असन आणि आज झालेलं RT Deshmukh यांचं अपघाती निधन झालं असन, मात्र हे दोन्ही निधनाच्या घटना ज्या आहेत ते पूर्ण धक्कादायक मानल्या जात आहेत. RT Deshmukh यांचं शेवटचं भाषण आहे ते परळीमधलं नामदार धनंजय मुंडे यांच्या प्रचारादरम्यानचं झालं होतं. मात्र आता त्यानंतर मध्यंतरीच्या कार्यकाळामुळे RT Deshmukh हे राजकीय ह्याच्यामध्ये परिस्थितीमध्ये कुठेही परळी मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह दिसले नाहीत आणि अचानक हे अपघाताची वार्ता जी आहे ती समजल्याच्या नंतर बीड जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली आहे आणि त्यांचा हे निवासस्थान आहे. रात्रीच्या दरम्यान हे काल रात्री मुक्कामी असावेत, सकाळी लातूरला गेल्याची माहिती जी आहे ते चर्चेच्या माध्यमातून समजली. मात्र लातूरला कोणत्या कारणास्तव गेले होते याची माहिती अद्यापही समजली नाही. मात्र अपघातादरम्यान आणखीन काही अपडेट जे आहे ते मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. गाडी स्लिप झाल्याच्यानंतर तीच फोर व्हीलर गाडीनं चार पलटे घेऊन त्यांचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये त्यांचं निधन झालं आहे अशी माहिती देखील समोर येते. लातूरमधील सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी त्यांचा उपचार सुरू होता, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्यादरम्यानचे देखील अपडेट्स आता समोर येतात. मात्र त्यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम नेमकं कुठे होईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. परळीमध्ये उद्या पूर्ण परिसरामध्ये शोककळा जरी पसरली असली तरी मात्र उद्याच्या अंत्यविधीदरम्यानचे आणखीन काही नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य मीडिया, बीड, परळी.